Rahaupdatenews.
मॉलजवळील जीवघेणा खड्डा नगरपालिका बुजवेल का? चाळीसगाव येथील हिरापूर रोडवरील नवजीवन मॉलजवळील जीवघेणा खड्डा व त्यावरील एकदम टाकलेला मातीचा ढीग असताना देखील या ठिकाणी झालेला प्रचंड चिखल व वाहतूक याला होणारी कोंडी व वाहनधारकांचे या खड्ड्यात व चिखलात फसत असलेली वाहने याकडे संबंधित अधिकारी लक्ष देतील का? कारण या ठिकाणी नुकतेच पाईप टाकण्यात आलेले आहे. या संदर्भात काल एक गाडी देखील फसलेली होती. बराच वेळ त्रास सहन करावा लागला. सामान्य नागरिकांना होणारा त्रास यापासून मुक्तता मिळेल का, असा प्रश्न वाहनधारकांनी केला आहे. आज सकाळी शाळेची मुलं यांची रिक्षा या चिखलात व खड्ड्यात फसली. अक्षरशः या विद्यार्थ्यांनी रिक्षा खड्ड्यातून काढलाय. इतकी कसरत त्यांना या जागेवर होत आहे. विजय गायकवाड, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.